म्हणजे आता आपण जे शाळेत उभं आहे तिथंच काल संध्याकाळी ड्रेस आले. मुळात म्हणजे सरकारने जे स्थानिक पातळीवर ड्रेस घेत होते त्या ठिकाणी बचत होती, ती ड्रेसचे मापं चांगले घेतले जात होते, पाहिजे तशी क्वालिटी दिल्या जात होती. सरकारने दिलेला कपडा यावेळेला जरूर चांगला आहे, परंतु कपडा त्यांनी कट करून दिला. सातवीच्या मुलाचा ड्रेस जो सातवीच्या मुलाला यायला पाहिजे तो चौथीच्या मुलांना येतोय आणि काही मुलं जे तब्येतीने करणार मापात खूप फरक पडला आहे आणि ते कपडे देताना कट करून दिले. त्यामुळे कट करून न देता त्यांनी एक तर ड्रेस शिवून द्यायला पाहिजे होते, मापं घ्यायला पाहिजे होते. गेल्या वर्षीची पटसंख्या त्याच्यावर चालतं. सरकार खऱ्या अर्थानं बारकाईनं लक्ष देणारं पाहिजे. नेमकं तुमच्याकडे खरेदी घेण्याचं कारण काय? 2-5 रुपये कमवायचं होतं का विद्यार्थ्यांना चांगला ड्रेस द्यायचं होतं? या धोरणाविषयी सरकारविषयी शंका तयार व्हायला नको. सरकार खूप चांगलं वागतंय, सरकारने आपल्याकरता काहीतरी कल्याणकारी योजना राबवल्यात, सरकार आपलं मायबाप आहे, मायबाप जनतेच्या सहकार्याला येतंय असं वाटायला हवे. पण सरकार कुठेतरी स्वतःच्या खिसे भरायचं काम करतं का काय असं वाटतंय. आता परत कपडे देणार, दुसऱ्या ड्रेसचं कापड देणार, ते कापायचं शिक्षकांनी कापून बचत गटांना शिवायला द्यायचं, 100 रुपये एका ड्रेसचे देणार, नेमकं तेवढ्याच शिलाई त्या 100मध्ये होणार का असा प्रश्न केला पाहिजे. बायफर्गेशन करताना दर करार एकीकडे जर असले तर ते जास्त असतात आणि एकीकडे तुम्हाला शिवून घ्यायचं म्हणलं तर रेट कमी होतो. म्हणजे हे सरकारचा दुटप्पीपणा असतं. सरकार दुटप्पीपणाने वागू नये. सरकारने एकच नियम कुठंतरी लावा. जर जास्त दर करारचे काही वस्तू घ्यायला लावणार असेल तिथं बी जास्त रुपये द्या किंवा जास्त त्यात कमीत कमी कोण करतं ते करून करा. पण व्हास्ट क्वांटिटी तुम्ही शिवून देणार असेल तर तुम्ही एजन्सी नेमा ना, ती नेमायला पाहिजे. स्थानिक पातळीवर आल्यानंतर शिक्षकावर जबाबदारी टाकू नये. शिक्षकांनी आता कपडा घ्यायचा कसा, कापायचा कसा, द्यायचा कसा, लहान मुलं ते करायचं का? म्हणजे एक पोषण आहार, इतर कामं, BLOचे कामं आणि आता परत शिक्षकांना कपडा कापून द्यायचे कामं, ते पण वेळेला नाही. आणि ड्रेस जर आले नाही तर परत शिक्षकांच्या दृष्टीने त्यांच्या मागे सरकार लागणार. म्हणजे सरकारने हे न करता सहज सुटसुटीत चाललेल्या योजना ते चालू द्याव्यात. उगाचच काहीतरी योजनांमध्ये बदल करणं, आपणच ड्रेस घ्यायचे, आपण कपडा घ्यायचा द्यायचा, चांगलं करायच्या नादामध्ये वाईट होते. त्यामुळं शिक्षण मंत्र्यांनी याची दखल घ्यावी आणि जे चाललंय त्यात सुधारणा कशा करता येतील खालच्या पातळीवर करण्याचा निर्णय घ्यावा. अधिकाराचं विकेंद्रीकरण खूप चांगलं होतं. आपण आता पाहिलं असेल का काही कपड्याची शिलाई करताना चुकलेले आहेत, असं होऊ नये.
काही जिल्ह्यात काही ठिकाणी अजून गणवेश मिळाले नाही, जसं आता काल मिळाले तर ते विद्यार्थ्यांना आता कधी वाटणार आहे किंवा काय उद्या 15 ऑगस्ट.
काय होतंय, सरकारचं काम करायचं म्हटलं तर सरकारचा पैसा केव्हा होईल सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो तयार होतो. निवडणुकीचं जरी काम केलं तर त्या कर्मचाऱ्याला पैसे द्यायचे नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या मतपेट्या वाहिले त्या लोकांना अजून पैसे नाहीत. गणवेश शिवल्यानंतर पैसे कधी मिळतील हा प्रश्न तयार होतो. त्यामुळे सरकारवर विश्वास ठेवायला कोणी तयार नाही. एकीकडे शिवलन पैसे जरी आले पैसे द्यायचं म्हणलं तर टक्केवारी मागायला तयार असतात. म्हणजे हे नानाविध प्रकारचे प्रश्न तयार होतात. त्यामुळे सरकारी कामाला रिस्पॉन्स लोक कमी देतात. म्हणून सरकार तिकडे काय करायचं ते करावं, पण एक तर आयतं द्या, नाही तर पहिल्यासारखं जसं आहे तसं द्या. त्यातले त्यात आणखीन भयानक परिस्थिती अशी की 5वी 6वी 7वीच्या मुलींना आपण पंजाबी ड्रेस द्यायचो, फुल असायचं. आता देताना स्कर्ट दिला, शॉर्ट स्कर्ट आहे, लाज वाटते. म्हणजे एकीकडे महिला अत्याचाराच्या या गोष्टी त्या वाढत असताना आपण परत हाफ शर्ट हाफ पॅन्ट मुलींना का द्यायचं? फुल द्यायचं शिका ना. का हाफ मॅड सरकार सारखं हाफ करायला चालले?
आता काही ठिकाणी अजून मिळालेलं नाही. उद्या 15 ऑगस्ट आहे.
सरकारचं कुठल्याही रीतीचं नियंत्रण नाही, धोरण नाही किंवा त्यांचं असं उद्दिष्टच नाही की आम्हाला हे काम इथपर्यंत करायचं. फक्त काहीतरी खरेदी करून 2-5 रुपये कमवायचं का अशी शंका घ्यायला जागा आहे. त्याच्यामुळे कधी मिळेल ते मिळेल. 15 ऑगस्ट राष्ट्रीय सण आहे, एकच दिवस तिरंगा फडकवायला सांगायला पाहिजे, 3-3 दिवस फडकवायला सांगायचं. महत्त्व कमी होतंय हो, महत्त्व राहिलं पाहिजे हेच सरकारनं शिकवलं पाहिजे. आमची विनंती की असू द्या, राहू द्या, खूप काही चांगलं करायच्या नादामध्ये तुमच्याकडून चुकतंय याचा आत्मपरीक्षण मात्र आपण करा.
आता सरकारने आता सांगितलंय की कपडाच आता शाळेच्या त्या शिक्षकांना वगैरे देणार आहेत, त्यांना कपडा फाडून त्यांनी हे करायचं.
हा पूर्ण तागा देणार आणि मग त्या शिक्षकांनी तो फाडून द्यायचा. 80 पॉईंट असेल, 70 पॉईंट असेल, पॅन्ट तर फाडून द्यायचा. काही कापड कमी भरलं, शेवटचं उरलं, त्याची जबाबदारी कोण घेणार? फाडताना चुकू शकतं ना. तर ते आता त्याने टेलर इथं बचत गटाचे बोलून घ्यायचे आणि टेलर सांगायचं हा कपडा तुमचा घेऊन जा. नेमकं का असं करतंय सरकार? सरकारने एकच धोरण एकच ठेवलं पाहिजे. या हळूहळू गोष्टी अंमलात आलेल्या आहेत आणि ते अगदी यांचं असं आहे की लगेच मोडतोड करायचं, नवीन धोरण स्वीकारायचं. हे धोरण तयार होताना मागचे 70, 80, 100 वर्ष आपले गेले असतील, त्यातून तयार झालं. तुम्ही मोडू नका, त्यात सुधारणा करण्यासाठी एका दोन सूचना करा, पण फारच मोडतोड करायचं धोरण राबू नये.